हिंदूची मंदिरे हे सरकारी नियंत्रणातून मुक्त व्हावीत यासाठी विश्व हिंदू परिषद प्रयत्नशील आहेत, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय महामंत्री मिलिंद परांडे यांनी पत्रपरिषदेत दिली आहे. यावेळी संवाददाता संजय मिरे यांनी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय महामंत्री मिलिंद परांडे यांच्याशी बातचीत केली आहे. चला तर मग बघूया.
भारताची ओळख संपूर्ण विश्वामध्ये अलग अलग पद्धतीने केल्या जात असते. अनेक असे वैशिष्ट्य आहे ज्यामुळे आज भारताची आणबान शान ही चारही दिशामध्ये म्हणजे पूर्ण विश्वावर राज्य करणारी अशी आहे. श्री प्रभू श्रीरामचंद्रांची जी प्राणप्रतिष्ठा जी झालेली आहे, ज्याचा आनंद संपूर्ण भारतीयांना होतो आहे आणि साहजिकच आहे, कारण पाचशे वर्षापूर्वीचा वनवास तो आज संपलेला आहे. चौदा वर्षाचा वनवास तर तेव्हाच संपलेला, तर मात्र पाचशे वर्षानंतर ज्या पद्धतीनं आज प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामचंद्रांचं जे मंदिर भव्य निर्माण करण्यात आलेलं आहे, प्राणप्रतिष्ठा झाली. मात्र एक गोष्ट खरी की आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये जेवढे काही मंदिर आहेत ते कुठे ना कुठे सरकारी नियंत्रणातून मुक्त करायचे आहेत का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. यावेळेला आपल्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री डॉक्टर मिलिंद परांडे जी आहेत, त्यांना आपण विचारूया. परांडे साहेब, ज्या पद्धतीने आज आपण बघतो की संपूर्ण हे जे मंदिरं आहेत, विशेष करून हिंदूंचे जे मंदिरं आहेत ते कुठेतरी सरकारी नियंत्रणेखाली कामकाज करतात आहे, तर ते करणं योग्य की अयोग्य, काय आपली भूमिका आहे?
ब्रिटिशांच्या काळापासून हिंदू मंदिरांवरच्या नियंत्रणाचा सिलसिला सुरू झाला. दुर्भाग्याने भारताला स्वाधीनता मिळाल्यावर सुद्धा त्या मंदिरांवरचं नियंत्रण सरकारांनी सोडलं नाही एवढी दशकं. आणि म्हणून हिंदू समाजाकरता खूप महत्त्वाचा विषय आहे की सरकारी नियंत्रणातून त्यांची मुक्ती व्हावी. दक्षिण भारतामध्ये म्हणजे भारताच्या दक्षिण भागामध्ये ही समस्या त्या पाच राज्यांमध्ये अधिक आहे, पण देशभरातल्या अनेक राज्यांमध्ये ही समस्या आजही आहे. आणि म्हणून हिंदू समाजानेच हिंदू मंदिरांचं व्यवस्थापन आणि संचालन सांभाळलं पाहिजे, हे विश्व हिंदू परिषदेचं मत आहे आणि आपल्या प्रयत्नांची दिशा भविष्यामध्ये तशीच राहील. समाजातल्या वेगवेगळ्या वर्गांनी मिळून हे मंदिर चालवलं पाहिजे, याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. मंदिरामध्ये जे दान येत आहे, मंदिराची जी संपत्ती आहे ती हिंदूंकरताच वापरली गेली पाहिजे, धर्मप्रचाराकरता, समाजाच्या सेवेकरता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर काही तंटे निर्माण झाले कुठल्याही कारणाने या मंदिरांच्या व्यवस्थापनामध्ये, तर ते सोडवण्याची एक व्यवस्था असली पाहिजे. अशा दोन्ही तिन्ही प्रकारे आणि कशा प्रकारे ट्रस्टींना नेमावं, तर एक मॉडेल बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर अनेक कायदेतज्ञ, अनेक धर्माचार्य, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते बसून ह्याच्या बाबतीत विचार करत आहेत. एखाद्या ठिकाणी, एखाद्या राज्यामध्ये पहिले याचा प्रयोग होण्याची आवश्यकता आहे आणि मग ह्याचे आपल्याला काय रिझल्ट आहे ते दिसतील.
मिलिंदजी, आज आपण असं बघितलं की अण्णाभाऊ साठे चौकामध्ये ज्या पद्धतीनं आज एक अयोध्येला जाण्याकरता म्हणून जी एक समरसता रॅलीचं जे एक एक आयोजन करण्यात आलेलं होतं, मात्र त्या व्यासपीठावर आपण असं पण बघितलं की तथागत भग भगवान गौतम बुद्धांची त्या ठिकाणी एक प्रार्थना सुद्धा घेण्यात आली. एरवी विश्व हिंदू परिषदेतर्फे असं कुठे होताना पाहत नाही, हे एक नाविन्यपूर्ण गोष्ट नव्हती का?
मला वाटतं की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रार्थना आपण करतोच, कारण आपल्या देशामध्ये ज्या ज्या धर्मांची उत्पत्ती झाली, ज्या ज्या पंथ संप्रदायांची उत्पत्ती झाली, ते सगळे आपले आहेत या भावनेने विश्व हिंदू परिषद काम करतं. विश्व हिंदू परिषदेमध्ये बैठकांमध्ये एक एकात्मता मंत्र म्हटला जातो आणि त्या मंत्रामध्ये बौद्ध, जैन, सिख, शैव, वैष्णव वगैरे वगैरे असे सगळे जे पंथ संप्रदाय, धर्म, धारा अशा सगळे आहेत, त्या सगळ्यांच्या पूजापाठ या एकाच भगवंताला पोचतात आणि म्हणून आपण सगळे एक आहोत या भावनेने प्रार्थना म्हटली जाते. एखाद्या विशेष प्रसंगी एखादी प्रार्थना अधिक सुद्धा म्हटली जाऊ शकते. आणि म्हणून जसं आता रामजन्मभूमीचा हा कार्यक्रम झाला तर त्या ठिकाणी तिथल्या ब्रह्मकुंड जो गुरुद्वारा आहे त्या ठिकाणी विशेष प्रार्थना झाल्या की रामजन्मभूमीचं हे जे मंदिर आहे ते निर्विघ्नतेने पार पडावं, कारण सगळ्या उपासना आपल्याच आहेत या भावनेने आम्ही हे करत असते. मग याच्यात काही आश्चर्य नाही आहे. आम्ही बुद्धवंदना सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे.
हा मिलिंदजी, मला हे सांगा की गेली अनेक वर्ष झाली तर आज आपण सातत्याने हे काम करतात. आज देशासमोर जर खरा यक्ष प्रश्न असेल तर तो कोणता असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की हिंदू या प्रकाराने, हिंदू या श्रद्धेने, हिंदू या अस्मितेने जगणं ह्याच्यामध्ये आता खूप वाढ झालेली आहे. पण आम्ही हिंदू नाही असं समजवणाऱ्या ज्या शक्ती आहेत आणि ज्या भारताच्या आतमध्ये हिंदू विचाराला समोर न यावा याच्याकरता प्रयत्न करतात, ते भारताला आणि हिंदू समाजाला तोडण्याचा प्रयत्न करतात, ते अशा भारताच्या आतल्या शक्ती आणि भारताच्या बाहेरच्या ज्या भारताला पुढे येऊ देण्याची इच्छा नाही आहे अशा शक्ती ही खरी आमच्या समोरची एक ज्याला काय म्हणता येईल एक आव्हान आहे आमच्या समोरचं. आणि म्हणून हिंदू समाजाला या बाबतीत अवगत करणं, हिंदू समाजाचं जागरण करणं आणि हिंदू समाजाने कर्मप्रवण होऊन या सगळ्या आव्हानांचं उत्तर देणं हे आपल्या कामाचं स्वरूप आहे.
तर आपण होता विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री मिलिंद परांडे, ज्यांना आपण अनेक प्रश्न विचारलेत, अनेक प्रश्नांची त्यांनी आपापल्या पद्धतीनं चांगली उत्तरंसुद्धा दिलेली आहेत. पुढच्या वेळेला आपण अजूनही काही जे प्रश्न आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया पुढच्या सेगमेंटमध्ये. तुर्तास मला द्या रजा आणि आपण बघत राहा आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम खास मुलाखत नागपूर. नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार, धन्यवाद.